या पाठाचे नाव आहे कलाकार आणि राजा. हा धडा इयत्ता पाचवीचा जुन्या मराठी पुस्तकातील धडा आहे. खूप वर्षापूर्वींची ही गोष्ट आहे. अभिजित हा एक जातीवंत मूर्तिकार होता. त्याने बनवलेल्या मूर्ती म्हणजे जणू सजीव माणसेच वाटत. आपल्याशी त्या बोलत आहेत असाच पाहणाऱ्याला भास होत असे. त्याच्या कलेची कीर्ती दूरवर पसरलेली होती. त्याच्या मनमोहक मूर्ती पाहून लोक आश्चर्याने थक्क होत. अभिजितची ख्याती राजा बुद्धिसेनेच्या कानावर गेली. त्याने आपल्या प्रधानाला बोलावून अभिजितकडून राजदरबारात ठेवण्यासाठी काही मूर्ती तयार करून घेण्यास सांगितले. प्रधान राजास विनयपूर्वक म्हणाला, महाराज, क्षमा असावी. अभिजितसारखा दुसरा श्रेष्ठ कलाकार नाही. त्याची प्रतिभा असामान्य आहे. परंतु तो अत्यंत स्वाभिमानी असून कोणाच्याही बोलण्यावरून तो जात नाही की सांगण्यावरून काम करत नाही. आपल्या मूर्तीच्या विश्वात तो मशगूल असतो. तुम्ही त्याला माझा निरोप सांगा, तो नक्की येईल. बुद्धिसेनाने प्रधानास सांगितले. राजाचा निरोप घेऊन अभिजितकडे खास दूत पाठवण्यात आला. पण अभिजितने राजाच्या दरबारात येण्यास साफ नकार दिला. राजा बुद्धिसेनेला ते कळताच तो दूतास म्हणाला, अभिजितकडे परत जा व त्याला सांग की तू राजाचा अपमान करत आहेस. ताबडतोब दरबारात हजर हो, नाहीतर तुला कैद केलं जाईल. दूत राजाचा निरोप घेऊन परत अभिजितकडे गेला. त्याचा निरोप ऐकल्यानंतर अभिजितने उलट निरोप धाडला. मी तर तसाही माझ्या कलागृहात बंदिवानच आहे. येथे काय नि तेथे काय. तुझ्या राजाला एवढंच सांग की येथे येऊन त्याने मला पाहता क्षणी ओळखावं आणि कैदी म्हणून पकडून न्यावं. तसं करण्यात तो यशस्वी झालाच तर मी त्याच्या चरणाचा दास होईन, त्याची वाटेल ती आज्ञा पाळीन. दूताने राजास कलाकाराचा निरोप अगदी जसाच्या तसा सांगितला. राजा मोठ्या विचारात पडला. त्याने ठरवले की आपण स्वतः अभिजितला एके दिवशी बंदिवान करून आणायचे. तसा राजाने त्याच्याकडे स्वतः येत असल्याचा निरोप धाडला. काही दिवसांनी दूताकरवी निरोप पाठवून राजा बुद्धिसेन रथात बसून अभिजितच्या घरी आला. अभिजितच्या दिवाणखान्यात प्रवेश करताच तो दिडमूड झाला. तिथे एक नाही तर अनेक अभिजित उभे होते. अभिजितने मधल्या काळात आपल्या स्वतःच्या अनेक मूर्ती बनवल्या होत्या. राजा भेटायला आला तेव्हा तो स्वतः त्या मूर्तींमध्ये मूर्तीसारखा उभा राहिला.
त्यातला खरा अभिजित कोण हे ओळखणे राजाला अशक्य झाले. त्या मूर्ती इतक्या एकसारख्या आणि सजीव असल्यासारख्या वाटत होत्या, त्यामुळे राजाची पंचायत झाली. मनातल्या मनात कलाकाराच्या चातुर्याची व कौशल्याची तारीफ करत राजा काही क्षण गप्प राहिला. नंतर थोडा विचार करून तो धीर गंभीर स्तुतीपर आवाजात म्हणाला, किती सुंदर आहेत या मूर्ती. या मूर्ती बनवणारा कलाकारही केवढा असामान्य व अद्वितीय असला पाहिजे. माझ्याच काय, पण कोणाच्याही पाळण्यात अजून एवढा महान शिल्पकार आला नसेल व पुढेही येणार नाही. हे ऐकताच मूर्तींमध्ये उभा असलेल्या अभिजितच्या डोळ्यात विशेष चमक आली. राजाच्या चाणाक्ष नजरेतून ती सुटली नाही. हाच तो खरा अभिजित असावा हे राजाने बरोबर ताडले. थोडे थांबून राजा म्हणाला, परंतु या मूर्तींच्या कलाकारामध्ये एक उणीव आहे खरी. कोणती उणीव जाणवते राजन? असे उद्गार काढून अभिजित पटकन पुढे आला. राजाने तत्क्षणी त्याचे मनगट पकडले व त्याच्याकडे पाहत तो उद्गारला, स्तुतीने तू मोहित होतोस तर निंदेने विचलित होतोस. हीच तुझी उणीव आहे अभिजित, समजलास? अजून तू अहंकारी आहेस, स्तुती निंदेच्या मोहातून मुक्त झालेला नाहीस. अभिजितने लज्जित होऊन मान खाली घातली व तो राजास म्हणाला, क्षमा असावी महाराज, मी हरलो. मी दरबारात येऊन आपण सांगाल त्याप्रमाणे मूर्ती करून देण्यास तयार आहे. नाही अभिजित नाही, अहंकाराचा नाश करून कलेची साधना कर, म्हणजे ती परिपूर्ण होईल. आपण स्तुती व निंदा यांच्या पलीकडे गेलो आहोत असे तुला जेव्हा वाटेल तेव्हाच तू दरबारात ये. राजा बुद्धिसेन अगदी सहजपणे म्हणाला आणि बघता बघता रथात बसून परत निघूनही गेला. क्षणभर अभिजित स्तब्ध झाला. रथात बसून परत जाणाऱ्या राजाकडे तो बघतच राहिला. हा आहे इयत्ता पाचवीच्या जुन्या मराठी पुस्तकातील एक धडा. ह्या धड्याचे लेखक हेमंत गोखले हे आहेत. असेच जुने मराठी नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.